नमस्कार, मी सुजाता. तर आज आजचा जो व्हिडिओ आहे तो पंचवीस आणि सव्वीस जानेवारीचा आहे. तर तुम्ही म्हणाल की इतका उशीर का? तर तीन दिवस मुलांना सलग सुट्टी होती आणि माझ्या भावाची दोन्ही मुलं आली होती आणि मुलांचा कंटिन्युअस आवाज असल्यामुळे मला व्हिडिओ एडिटिंग करायला खूप उशीर झाला आहे. आणि त्यातल्या त्यात माझ्या मा भावाचा जो छोटा मुलगा आहे त्याला मध्ये मध्ये मोबाईल पाहिजे असतो, त्यामुळे तो काही मला एडिटिंग करायला देतच नव्हता. तर हा पंचवीस तारखेचा व्हिडिओ आहे, ज्या दिवशी माझ्या मोठ्या मुलाचा म्हणजे वरदचा बड्डे आहे. आज तो नऊ वर्षाचा झाला आहे. तर दोघांनाही खिचडी खूप आवडते म्हणून मी सकाळी खिचडी केली. तर त्यांनी नाश्ता केल्यानंतर मी डबे भरले आणि डबे भरून मग ते शाळेला गेलेले आहेत. इथे बघा, आणि हा छोटा मुलगा आहे, त्याचं नाव सर्वज्ञ आहे. तर त्याचा पण प्रजासत्ताक दिन पंचवीस तारखेलाच घेणार होते, त्यामुळे त्या त्याला हे लावायचं होतं. तर ते मी नीट व्यवस्थित लावून दिलं. त्याचं घरीच जनगण चालू झालं, राष्ट्रगीत त्यांनी सुरू केलं. दोन्ही मुलांचे शूज खूप खराब झाले होते म्हणून दोघांनाही नवीन शूज घेतले होते, ते त्यांनी घातले. आणि मुलं गेल्यानंतर मी हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. संध्याकाळी सहा वाजता मी केक बनवायला घेतला आहे. दिवसभर मी आमच्या शॉपवर गेले होते. आमचं हार्डवेअरचं शॉप आहे, तिकडे मला दिवसभर जावं लागतं. तर संध्याकाळी सहा वाजता मी मुलांना घरी घरी घेऊन आले आणि त्यानंतर केक बनवायला घेतला. प्रीमिक्स घेतलं दीड कप, त्यामध्ये तेल टाकले पंचवीस एम एल आणि थोडं थोडं पाणी करून असं बॅटर तयार केलं. नंतर एका टीनमध्ये पेपर टाकून दोन्ही बा साईडने तेलाने ग्रीस करून हे बॅटर मी याच्यामध्ये ओतून घेतलं. नंतर कढईमध्ये हा डबा ठेवून घेतला आणि पस्तीस ते चाळीस मिनिटानंतर हा छान असा स्पंजी केक तयार झालेला आहे. नंतर त्याचे तीन भाग तयार करून घेतले, कापून घेतले. आणि हे बघा, मुलं मध्ये आधी येतच आहेत सारखी. आता केक बनवायचा म्हणल्यावर मुले काही बाहेर जाणार नाहीत. तर ह्या केकचे मी तीन असे समान भाग सुरीनेच करून घेतले, मला धाग्याने करता येत नाही. केक बनवायचा माझा असा इतका एक्सपिरियन्स नाही आहे. मी घरीच थोडं थोडं जसं मला जमेल तसं मी बनवते आणि माझ्याकडं साहित्यही इतकंसं नाही आहे. तर ह्या हा बोर्ड आहे तो आधीचा केकचा आहे आणि माझ्याकडं फक्त विपिंग क्रीम बीट करायची मशीन आहे. बाकी माझ्याकडं प्रीमिक्स माझ्या बड्डेचं होतं तेच मी घेतलेलं आहे. इथे मी शुगर सिरप केलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं व्हॅनिला एक्स एसेन्स टाकलं, चार पाच थेंब. नंतर जे कट केलेला लेअर होता त्यावर हे शुगर सिरप लावून घेतलं आणि विपिंग क्रीमने त्यावर चांगली पसरून घेतली. आता इथे जो स्पॅच्युला असतो तो पण माझ्याकडे नाही आहे लावण्यासाठी, त्यामुळे मी सुरीनेच हे सर्व विपिंग क्रीम पसरून घेतली आणि मध्ये मी व्हाईट चॉकलेट किसून टाकलेलं आहे जेणेकरून त्याचा फ्लेवर येईल.
आणि दुसराही लेअर मी पहिल्या लेअरप्रमाणे त्यावर ठेवून घेतला. परत तीच प्रोसिजर, शुगर सिरप लावलं आणि व्हिपिंग क्रीम लावून घेतली. अशी मी तिन्ही लेअर तयार करून घेतले. आता पूर्ण फिनिशिंग देण्यासाठी पण माझ्याकडं काही टूल्स वगैरे नाही आहेत, त्यामुळे मी ते ए टी एमच्या कार्डनेच त्याला फिनिशिंग देण्याचा प्रयत्न केला. जेवढं होईल तेवढं मी प्रयत्न केला, पण ते एवढं फिनिशिंग व्यवस्थित आलेलं नाही आणि मला त्या गोष्टीची जास्त एक्सपिरियन्स पण नाही आहे, त्यामुळे जसं जमेल तसं मी ते केलं. आता माझ्याकडे हे एकच नोझल आहे. आता ह्या नोझलला काय म्हणायचं हे पण मला माहीत नाही आहे, पण त्या नोझलनेच मी छोटेसे डिझाईन करून घेतलं, जसं रेग्युलर कॉमन डिझाईन असतात तसंच. नंतर मला हे ड्रिपिंग करायचं होतं, हे माझ्या नंतर लक्षात आलं. त्यात मुलांची ये जा, मध्ये मध्ये मुलं असेल, मुलांसोबत जर काम करायचं म्हटलं का खूप अवघड होऊन जातं. आणि केक बनवायचा म्हणून मुलं पण बाहेर जायला तयार नव्हती, तर बाहेरची जी शेजारची मुलं होती ती आमच्या घरी आली होती, त्यामुळे सगळं अवघड होऊन बसलं होतं मला. त्यामुळे मी पटपट पटपट करायचा प्रयत्न करत होते. आणि हे बघा कसं तरी मी ते हे ड्रिपिंग, आणि हे ड्रिपिंग मी पहिल्यांदाच केलेलं आहे केकला. याआधी मी केक असेच साधे केक मी बनवते, पण ड्रिपिंग वगैरे काही असं केलेलं नव्हतं. ही आमची शेजारची मुलगी, ती पण माझ्याजवळ येऊन बसली. तर हे असं मुलांच्या सोबतच मी झटपट असा तो केक बनवायचा प्रयत्न केलेला आहे. नंतर राहिलेले मी वरती जी डिझाईन आहे ती पूर्ण करून घेतली, जेवढी व्हिपिंग क्रीम राहिली होती तेवढी. आणि त्याच नोझल मी नोझलने मी खाली पण थोडीशी डिझाईन मी यूट्यूबवर बघितली होती, तर त्याप्रमाणे मी तिथे काढते आहे. पण मध्ये मध्ये मुलांचे हात वगैरे तुम्हाला दिसत असतील, पण आता त्याला काही करू शकत नाही, मुलं माझ्याजवळच बसलेली होती. तर हे डिझाईन मी खालचं पण पूर्ण केलं आणि वरती जर थोडं थोडं जे राहिलं होतं व्यवस्थित करायचं तेवढं त्या व्हिपिंग क्रीम मी कवर करून घेतलं. खालची डिझाईन पूर्ण झाली. आणि मध्ये पण मी जे व्हाईट चॉकलेट राहिलं होतं ते मी टाकून घेतलं किसलेलं, त्याने एकदम लुक छान आलेला आहे, एकदम white forest cake दिसतोय. नंतर मी थोडा वेळ केक सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवला होता. एक तासानंतर केक काढून मी त्यावर चेरी लावून घेतल्या की जेणेकरून अगदीच छान असा केक तयार झालेला आहे बघा. पण हा केक आम्ही त्या दिवशी कापला नाही, त्याचं मी रिझन नंतर सांगते. इथे मी पावभाजी बनवली होती, पण माझी आई आणि भावाची मुलांनी दुसराच केक आणला होता, तर तो कापायचा असा त्यांचा हट्ट होता, म्हणून मग तोच ठेवला आम्ही. इथे मी औक्षण केलं, सर्व मुलांना टिळा लावला. ही माझी आई आहे आणि मुलींना पण लावला.
वाढदिवस झाला आणि त्यानंतर मस्त पावभाजी मुलांनी एन्जॉय केली, सर्वांना खूप आवडली. आणि दुसऱ्या दिवस हा दुसरा दिवस आहे ज्या दिवशी सव्वीस जानेवारी होती, म्हणून खाली आमच्या सोसायटीमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम होता. तर तिकडे ध्वजारोहण करायला आम्ही सगळे गेलो होतो. वरद मात्र शाळेत गेला होता, बाकी माझ्या भावाची दोन मुलं आणि सर्वज्ञ जो माझा छोटा मुलगा आहे तो, आम्ही चौघजण गेलेलो. तर ध्वजारोहण झालं, तिकडे आम्ही छान फोटो काढले आणि मग अशा प्रकारे आम्ही सव्वीस आणि पंचवीस जानेवारीचा दिवस साजरा केला. पण जो मी केक केला होता तो दुसऱ्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारीला संध्याकाळी मुलांनी कापला. आता मी कॅमेरा ऑन करायच्या आधी त्यावरच्या चेरी गायब झालेल्या आहेत. आणि बघा वरद कापतोय त्याच्या आधीच सर्वजण खायला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे माझा केक दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मुलांनी फस्त केला आणि वरदचा वाढदिवस दुसऱ्या दिवशी साजरा झाला. Thank you.